श्री अनंत कोटी ब्रह्मांड नायक राजाधिराज योगीराज परब्रह्म सच्चिदानंद सद्गुरु अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. आज आहे गुरुपौर्णिमा. आजचा दिवस हा तुम्हाला आनंदाचा, आरोग्याचा जावो हीच मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि आजच्या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. संकटाच्या वेळी स्वामी तुमची परीक्षा पाहत नाही, तर ते तुम्हाला अनुभवातून शहाणे करत असतात. प्रत्येक अनुभव हा एक गुरु आहे आणि तो गुरु तुम्हाला स्वामीच पाठवतात. त्यांच्या प्रत्येक परीक्षेत उत्तीर्ण होण्याचे बळ मागा. डोळे बंद करून स्वामींचे रूप आठवा. त्यांच्या डोळ्यातील करुणा आणि प्रेम अनुभवा. त्यांच्या शांत आणि आश्वासक नजरेत जगातील सर्वात मोठे समाधान लपलेले आहे. हे रूपच तुमच्या सर्व प्रश्नांचे उत्तर आहे. आज आहे गुरुपौर्णिमा. या दिवशी महर्षी वेदव्यास यांच्यासमोर तुपाचा दिवा लावावा. सोबत भगवान श्रीकृष्णाची पूजा करावी. पिंपळाच्या झाडाला जल चढवून तुपाचा दिवा लावावा आणि श्रीहरी विष्णूंचे ध्यान करावे. पितरांच्या नावाने तर्पण करावे. आज श्रीमद भगवद्गीतेचा पाठ करावा. सत्यनारायणाची पूजा करावी आणि कथा वाचावी. गुरुपौर्णिमेचा दिवस विद्या किंवा सिद्धीच्या दृष्टीने खूप चांगला असतो. तसेच या दिवशी काहीतरी नवीन चांगले शिकण्यास सुरुवात करावी. केशरचा टिळक लावावा. मंदिरात पिवळ्या वस्तू दान कराव्यात. गुरुकडून गुरुमंत्र घ्यावा. पिवळ्या पदार्थाचे सेवन करावे. घरातील मोठे व्यक्ती, गुरु, शिक्षक यांचा आशीर्वाद घ्यावा. गुरुपूजनाने बृहस्पती दोष समाप्त होतो. तसेच देवगुरु बृहस्पती यांचे पूजन व मंत्र जप करावा. स्वामी म्हणतात की माझ्या प्रिय भक्ता, केवळ माझ्या नामाचा जयघोष करून थांबू नकोस, तर आपले प्रयत्नही चालूच ठेव. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.